नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पन्नास हजार yojana doot bharti प्रक्रिया सुरू झाली आहे. तरुणांना पन्नास हजार जॉब उपलब्ध झालेले आहेत. तर तुमच्या गावातील प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये हे जॉब उपलब्ध झाले आहेत. नोंदणी कशी करायची या संदर्भातला व्हिडिओ यापूर्वीच आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात आला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता. तर याचबरोबर अनेक कॅन्डिडेटना सध्या रजिस्ट्रेशन करतेवेळी email O T P verification आहे, यामध्ये प्रॉब्लेम होत आहे. सध्या सर्व्हर एरर आहे, अ, पुन्हा ट्राय करा, आजच्या दिवसामध्ये हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या जवळच्या ग्रामपंचायतीमध्ये किती जॉब उपलब्ध आहेत किंवा तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये कुठे कुठे जॉब उपलब्ध आहेत या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर जॉब शोधण्यासाठी सर्वप्रथम महायोजना दूत या पोर्टलवरती यायचं आहे. येथे आल्यानंतर पाहू शकता की योजना दूत संधी या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर येथे सगळ्याच महाराष्ट्रातील ग्रामपंचायतीमधील जॉब उपलब्ध झालेले आहेत. तर तुम्हाला येथे पाहायला मिळेल प्रत्येक ग्रामपंचायतीनुसार एक एक अशा जागा आहेत. तर तुम्हाला अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्ही जो जिल्हा निवडला आहात त्याच जिल्ह्यामध्ये तुम्हाला अर्ज करता येईल. लक्षात घ्या, तुम्ही दुसऱ्या जिल्ह्याकरता जरी अर्ज केला तरी तुम्ही अपात्र ठरणार आहात. तर येथे लोकेशन टाईप, येथे सर्वप्रथम अर्बन आणि रुरल अशा प्रकारचे दोन ऑप्शन आहेत. जे ग्रामीण भागात राहतात ते रुरलमध्ये येतील, अर्बनमध्ये शहरी भागातील येतील. तर रुरल या भागामध्ये क्लिक करायचं आहे. पुढे डिस्ट्रिक्ट या टॅबवर क्लिक करून तुमचा जो जिल्हा आहे येणाऱ्या यादीमधून निवडायचा आहे. जिल्हा निवडून झाल्यानंतर ब्लॉकमध्ये तुमचा तालुका निवडायचा आहे. तालुका निवडून झाल्यानंतर तुमच्या गावाची ग्रामपंचायत आहे येणाऱ्या यादीतून निवडायची आहे. येणाऱ्या यादीतून ग्रामपंचायत निवडल्यानंतर पुढे कॅप्चा आहे, कॅप्चा बॉक्सवरती क्लिक करायचा आहे. एक क्वेश्चन असेल तो तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. कॅप्चा सॉल्व्ह करून झाल्यानंतर तुम्हाला येथे सर्च या टॅबवर क्लिक करायचं आहे. सर्च या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुमच्या ग्रामपंचायतीमध्ये किती जागा आहेत, एक जागा आहे अशी संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. त्यानंतर क्वालिफिकेशन म्हणजेच एज्युकेशन क्वालिफिकेशन बॅचलर असेल म्हणजेच कमीत कमी डिग्री पास हवे, ग्रॅज्युएशन हवंय आणि त्यानंतर किती महिन्यांचा कालावधी आहे आणि ॲड्रेस आणि लक्षात घ्या कधी पब्लिश झालेली आहे जाहिरात याची संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. जर तुमच्याकडे लॉग इन असेल तर तुम्ही डायरेक्ट इथे अप्लाय करू शकता. तर इथे व्ह्यू या टॅबवर क्लिक करून तुम्ही संपूर्ण माहिती त्या ग्रामपंचायती संदर्भात घेऊ शकता. आणि येथे डाव्या बाजूला अप्लाय असा ऑप्शन आहे, जर तुमचा लॉग इन असेल तरच तुम्हाला अप्लाय येथे करता येणार आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक ग्रामपंचायतीनुसार संपूर्ण महाराष्ट्रातील जागा उपलब्ध झाल्या आहेत. तुम्ही देखील तुमच्या ग्रामपंचायतीनुसार ह्या जागा पाहू शकता. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.